Karjat चौक रस्त्यावर सॉल्ट हे नामांकित रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टच्या मालक कबीर विरेन आहुजा यांनी आपल्या फार्ममध्ये झाडांसाठी आणि पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून त्यांच्या जागेमधून जाणाऱ्या पावसाळ्यात वाहणाऱ्या नाल्यात बंधारा बांधला आहे. गेली काही दिवस सुरू असलेल्या पावसामुळे आहुजा यांच्या जागेतून वाहणारा नाला ओसंडून वाहत आहे. त्यामुळे आहुजा यांच्या जमिनीमध्ये तसेच आजूबाजूच्या जमिनीमध्ये देखील पावसाचे पाणी साचून राहिले आहे. त्या पाण्यामुळे आपल्या शेतीचे नुकसान झाल्याचे सांगत तेथे फार्म हाऊस असलेल्या महिला शेतकरी यांनी 12 जुलै रोजी आहुजा यांच्या मालकीच्या ऑलियंट फॉर्ममध्ये घुसून त्या फॉर्ममधून जाणाऱ्या रस्त्यावर दगड आणि काठ्या यांच्या साहाय्याने तसेच येथे या महिला शेतकरी स्वतः बसून राहिल्या. त्यामुळे सॉल्ट नामक नामांकित हॉटेलमध्ये येणाऱ्या पर्यटक आणि ग्राहक यांची गैरसोय निर्माण झाली. त्यामुळे मागील शेतकरी यांना विनंती करून देखील त्यांच्याकडून रस्ता मोकळा करण्याबाबत कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने पोलीस ठाणे येथून जाऊन आपल्या जमिनीमध्ये जाण्यापासून रोखण्यात येत असल्याची तक्रार दाखल केली. Bureau report, Karjat live.